आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यासह राज्यभरात अनेक शाखा असलेल्या शरद सहकारी बँक लिमिटेड या बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली आहे. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय अवसरी येथील कवयित्री शांताबाई शेळके सभागृहामध्ये सदर वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम बावन्न वर्षांपूर्वी शरद सहकारी बँकेची स्थापना करणारे सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व माननीय आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते विधिवत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सदर वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी केले. शरद सहकारी बँकेने आरबीआयच्या धोरणाप्रमाणे साऊंड सेक्युरिटी अँड ऍडमिनिस्ट्रेशन यावर भर दिलेला असून याकडे बँकेची वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी बोलले आहे. बँकेचे एकोणतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी सभासद असून सत्तावीस शाखा आहेत व लवकरच अनेक शाखा उघडण्याचा बँकेचा मानस आहे. बँकेचे ग्रॉस एनपीए साडेआठ टक्के असून नेट एनपीए शून्य टक्क्यावर आणली आहे. तसेच येणाऱ्या दिवसांमध्ये ग्राहकांच्या आर्थिक जोखीम व सुरक्षा यावर जास्तीत जास्त काम करणार असल्याचं उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी पूर्ण विचार केला. लवकरच शरद सहकारी बँकेचा स्वतःचा I F S C क्रमांक सुद्धा येणार आहे असे या ठिकाणी बोलले. चला तर पाहूया उपाध्यक्ष विवेक वळसे यांचे मनोगत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
कराड साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेची घौडदौड सुरू आहे असे आपल्या सर्वांचे देवेंद्र शेठ शहा, ज्येष्ठ नेते आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री बाळासाहेबजी बेंडे पाटील आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या बँकेवर प्रेम करणाऱ्या, या बँकेच्या हिताच्या संदर्भामध्ये आपुलकी असणारे आपण सर्वजण सभासद बंधू भगिनी, सेवक वर्ग आणि सर्व तरुण सहकारी, मी सर्वांचं, आपल्या सर्वांचं या बावन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सहर्ष असं स्वागत आपल्या सर्वांचं या ठिकाणी करत आहे. आज बँकेला बावन्न वर्ष पूर्ण झाली. बँकेच्या सत्तावीस शाखा आहेत आणि पुणे नगर, औरंगाबाद, पुणे, ठाणे, रायगड अशा सहा जिल्ह्यामध्ये आपल्या सत्तावीस शाखा त्या ठिकाणी कार्यरत आहेत. भविष्य काळातल्या विस्ताराच्या वाढीच्या दृष्टीने देखील प्रगती त्या ठिकाणी चालू आहे, प्लॅनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. या बावन्न वर्षांमध्ये हळूहळू सुरू झालेलं हे रोपटं आदरणीय कैलासवासी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आज आपण या सभेची सुरुवात केली. आदरणीय दादा आणि त्यांच्या सर्व सहकारी या सर्वांनी जे काही रोपटं लावलं त्याचा आता एक मोठा वटवृक्ष होण्याची प्रक्रिया ही गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याची दृश्य स्वरूप आज आपण या ठिकाणी पाहतोय. आज बँकेच्या ठेवी जर आपण पाहिल्या तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अखेरीपर्यंत या बँकेनं अठरा अठराशे सहासष्ट कोटींचा ठेवींचा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा दोनशे पन्नास कोटींच्या ठेवी या ठिकाणी वाढल्या. टक्केवारीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जवळपास पंधरा कोटींच्या ठेवी या त्या ठिकाणी वाढल्या. ठेवी वाढवताना नेहमी संचालक मंडळाचा आणि साहेबांचं आम्हाला सर्वांना सांगणं असतं की कासा डिपॉझिट त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. पतसंस्थांच्या ठेवीपेक्षा कासा डिपॉझिट जर वाढलं तर त्या बँकेची अक्ष आर्थिक सुदृढता ही अधिक चांगल्या पद्धतीनं राहते आणि त्याच्यावर विशेष केंद्रित लक्ष केंद्रित करून या वर्षामध्ये कासा डिपॉझिट जे आहे ते तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपये त्या ठिकाणी आहे. म्हणजेच गेल्या अव्वल वर्षामध्ये मागच्या वर्षीच्या पेक्षा पंचवीस टक्क्यानं वाढ ही या या कासा डिपॉझिटमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. या ठेवीच्या माध्यमातून बाराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचं कर्ज वाटप हे आपण त्या ठिकाणी केलं आहे आणि पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची गुंतवणूकही त्या ठिकाणी केलेली आहे. या बाराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाच्या कर्ज वाटपामध्ये आपण नुसतं शेती किंवा शेतीपूरकच गोष्टींना नाही तर शेतीपूरक व्यवसाय असतील, इतर काही व्यवसाय असतील, व्यापारी असतील, युवक किंवा लघुउद्योजक असतील यांना देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या कर्ज वाटपाचा वापर त्या ठिकाणी झालेला आहे. सरकारच्या अनेक योजना त्या ठिकाणी असतात, त्यापैकी एक जी योजना आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ याच्या माध्यमातून या आर्थिक वर्षामध्ये जवळपास एकशे बासष्ट उद्योजक आणि व्यावसायिकांना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगासाठी जवळपास एकशे एकोणतीस कोटी रुपयाचं वाटप त्या ठिकाणी केलंय. आणि या मला सांगायला आपल्या सर्वांना आनंद वाटतो की अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे जे एक कार्यक्रम होता त्या सगळ्या या कार्यक्रम राबवण्यामध्ये शरद सहकारी बँकेचा आपल्या विभागामध्ये प्रथम क्रमांक त्या ठिकाणी आल्याबद्दलचं बक्षीस आणि पारितोषिक हे आपल्या संस्थेला या या मागच्या वर्षामध्ये त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.